दादा, तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
रवींद्र रघुनाथ गावडे, माझं गाव गावडेवाडी, मुक्काम पोस्ट गावडेवाडी, तालुका आंबेगाव.
काय व्यवसाय करता?
शेती करतो.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आली, काय सांगाल, कुणाला मतदान करणार?
साहेबांनाच करणार. आमचं गावच साहेबांच्यासाठी अ, अग्रेसरच गाव आहे आमचं गावडेवाडी. आणि आम्ही साहेबांना, साहेबांनी आमच्या अ, वस्ती वाड्या वस्त्यावरती शेती अ, रस्ते केलेली सा साहेबांचं काम आहे. वाड्या वस्तीवरती शेती केली साहेबांनी. उजवा कालवा आमच्या आमच्या बाजूने आणला. गावडेवाडीच्या वरच्या पूर दक्षिणेच्या बाजूने आमच्या गावाचा पा कालवा गेलेला आहे. त्या गावाचं त्या कालव्याचं आम्हाला आजपर्यंत अ, त्याचाच फायदा आहे आमच्या गावाला पण. आमच्याकडे ऊस आहे, कांदा आहे, बटाटे, सगळी पिकं ह्या अ, मन उजव्या कालव्यामुळं आम्हाला घेता आलेली आहेत. आ- आमच्याकडे कोरडवाहू शेती होती एकोणीसशे सत्तर बहात्तरला. त्याच्यानंतर आमच्याकडं दोन हजार चार साली पाणी आलं आमच्याकडं. तेव्हापासून आमचं गाव सुजलाम सुफलाम झालेलं आहे.
साहेबामुळं तुमच्या इथलं बागायत झालं असं तुम्ही सांगताय, परंतु शरद पवारांना शेतकऱ्याचा जाणता राजा म्हणतात.
बागायत झालं हो.
आता त्यांच्याबद्दल सहानुभूतीच अं, सगळीकडे आहे अशी चर्चा आहे, मग त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सहानुभूती जरी असली पण आम्ही आमच्या साहेबाला सोडणार नाही. आम्ही आमच्या साहेबाच आहे बघणार ना. आमचे पण दिलीप वळसे पाटील हे आमच्याकडे आहेत आत्तापासून. ते जरी एकत्र ते आमच्याशी, आम्हाला त्या वरच्या लेवलचं काही घेणं देणं नाही आम्हाला. आम्ही आमचं साहेबच बघणार.
अं, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
मी बाळासाहेब किसनराव गावडे, मुक्काम पोस्ट गावडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, काय सांगा, कल कुणाकडे राहील या गावडेवाडीचा?
बऱ्यापैकी गावडेवाडीचा म्हणजे गावडेवाडी गाव हे पहिल्यापासून आदर्श गाव गावडेवाडी दिलीपराव वळसे पाटील यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं आताही पण ह्या वेळेला साहेबांचंच काम गावडेवाडी गावात केलं जाईल, कारण गावा साहेबांच्या माध्यमातून गावाचा जो सर्वांगीण विकास झाला आहे तो कोणी थांबवू शकत नाही किंवा रोखू. गावाला पाणी पुरवठा असेल, शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था असेल, रस्ते असतील, समाज मंदिर असतील आणि गावातल्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला तालुक्यात काम करण्याची संधी साहेबांमुळे उपलब्ध झालेली. त्यामुळं दिलीप पाटील साहेबांना गावडेवाडी गाव कधी विसरू शकणार नाही.
तुमचा व्यवसाय काय?
मी शेती करतो सर. साहेबांच्या माध्यमातून माझ्या शेतीला सरकारी अनुदानं जी असतील, पॉली हाऊस असेल, शेडनेट हाऊस असेल, कुक्कुटपालन, साहेबांच्या माध्यमातून पाच सहा वेळा मला सरकारी अनुदानाचा लाभ मिळाला. साहेब छोट्या मोठ्या शेतकरी कुटुंबासाठी साहेबांचं चोवीस तास लक्ष असतं. प्रत्येक
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव औदुंबर हरिश्चंद्र कोकणे. मी इथं गावडेवाडी पुनर्वसन गावठाण फुलवडे पुनर्वसनमध्ये राहतो आहे.
काय सांगा, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, अं, तुमचा कल कुठं राहील?
आमचा कल या तालुक्याचा ज्यांनी विकास केलेला आहे ते राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आज या ठिकाणी हा जो तालुक्याचा कायापालट झालेला आहे,
काय काय काल पायापलट झाला ते पण सांगा.
कायापालट म्हणजे या तालुक्यामध्ये जर तुम्ही जर पाहिलं तर एकोणीसशे नव्वद पूर्वीचा हा तालुका आणि आत्ताचा तालुका आत्ताचा तालुका जर पाहिला तर या तालुक्यामध्ये अवसरी खुर्चं पॉलिटेक्निक कॉलेज असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, अनेक सहकारी क्षेत्रातील उद्योगधंदे या आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. दळणवळणाचे साधनं, त्याचप्रमाणे या वाडीवस्तीवर प्रत्येक वाडीवस्तीवर जाणारा हा रस्ता असेल, हा सुद्धा केवळ या तालुक्यात एवढंच नाही तर अनेक रोजगार निर्मितीसुद्धा या सहकार क्षेत्रातून नामदार दिलीपरावजी वळसे पाटलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे.
बदल व्हायला हवा असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही बदल होण्याचं कारण नाही, कारण जो माणूस या तालुक्याचा विकास करतो त्यालाच या तालुक्यातील जनता त्या ठिकाणी स्वीकारणार आहे. तेव्हा या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटलाशिवाय या तालुक्याला पर्याय नाही.
सांगा.
गावडे किरण भिवाजी, गावडेवाडी.
गाव कोणतं? आता विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, काय सांगा, कुणाला मतदान करणार?
खरं तर पाहिलं हे आदर्श गाव, या आदर्श गावामध्ये साहेबांनी आम्हाला भरभरून काम केलेलं आहे. साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये विविध प्रकारचे वि वि विकास कामं झालेले आहेत. त्यामध्ये खरं तर पाहिलं तर रस्ते असतील, सभागृह असतील, साहेबांनी दिलेले नाले बंधारे असतील, त्याचप्रमाणे सामाजिक सभागृह असतील, हे सर्व कामं साहेबांच्या माध्यमातून या गावामध्ये भरपूर झालेले आहे. त्याचप्रमाणे साहेबांकडे आम्ही ज्या ज्या वेळेस जाईल, ज्या ज्या वेळेस साहेबांकडं विविध विकास कामं आम्ही घेऊन जातो, साहेबांनी आम्हाला या गावामध्ये खूप प्रेम केलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं आम्हाला नाही म्हटलं नाही. त्याचप्रमाणे सहकारमूर्ती स्वर्गीय पिंपळे अण्णा यांच्या माध्यमातून आम्ही हे गाव आमचं कार्यरत आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहो आणि आलेलो आहे. त्याचप्रमाणे अण्णांच्या माध्यमातून आम्हाला मी या गावामध्ये सरपंचपद, तंटामुक्तीपद, हिरकणीचे निमंत्रित संचालक, अनेक कामं मला म्हणजे विविध पदावर मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. आणि इथून पुढं तसं पाहिलं तर या तालुक्यामध्ये साहेबांची नितांत गरज आहे. याचं कारण असं आहे, एकोणीसशे नव्वद साली साहेब त्यावेळेस निवडून गेले, त्या अगोदर दुष्काळी प्रश्न होता. एकोणीसशे नव्वदच्या अगोदर साहेबांनी निवडून आल्यानंतर डिंबा धरणाकडं विविध लक्ष दिले. उदाहरणार्थ उंची वाढवण्याचं काम केलं, घोड नदीला प्रत्येक ठिकाणी बंधारे बांधण्याचं काम केलं आणि आज तसं पाहिलं तर नंदनवन झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये दूध उत्पादकातील, ऊस उत्पादकातील, तरकारीच्या माध्यमातून लोकांना पेमेंट पण मिळू लागलेलं आहे. हे.